विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारीची तासिका, तसेच इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप पूर्वतयारीची तासिका, म्हणजे आता जे तिसरी चौथीला मुलं आहेत त्यांच्यासाठीची ही तासिका आहे गणित या विषयाची. आजच्या तासिकेमध्ये अंकाची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि त्याची विस्तारित मांडणी हा घटक अभ्यासणार आहोत. याच्या अगोदरच्या भागामध्ये हा पाचवा भाग आहे या घटकावरचा. याच्या अगोदरच्या भागामध्ये आपण अंकाची स्थानिक किंमत, दर्शनी किंमत म्हणजे काय, स्थानिक किंमत म्हणजे काय, त्याची विस्तारित मांडणी या घटकांचा अभ्यास केला आहे. आता या घटकावर आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात पाहूया. तर पहा, पहिला प्रश्न काय असेल आपल्यासाठी, पाहिलेत आपण, पण एक उजाळा आणखी. या संख्येतील 5 या अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत किती? आपल्याला स्थानिक किंमत किंवा दर्शनी किंमत असाच विचारला जातो, पण मी एकाच प्रश्नामध्ये दोन प्रश्न होतात म्हणून मी तिथं स्थानिक आणि दर्शनी किंमत दोन्ही घेतलेला आहे. संख्या का आहे दादा? 4,56,207. या संख्येतील 5 या अंकाची, 5 कुठं आहे? हे इथं आहे. 5 कुठं आहे? इथं आहे. ह्याची स्थानिक किंमत किती होईल? 5 कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार, 10,000, म्हणजे 5 गुणिले 10,000 म्हणजेच काय झाली? 50,000, बरोबर आहे. किंवा हे 5 जशाला तसं लिहा, 5च्या पुढे 1 2 3 4 अंक आहेत, जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्या, हे 50,000 ह्याची स्थानिक किंमत झाली. आणि हे 4 56 207 या 5ची दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजे तिथं जे आहे आपल्या डोळ्याला जे दिसते तेच दर्शनी किंमत. दर्शनी किंमत 5च. दर्शनी किंमत किती? 5च असेल. आलं लक्षात? कळतंय का शिकवलेलं? प्रज्ञा मोरे, पूजा खोमने, कोळी, लांडगे, ठोंबळ, परी. कळालं? पुढचा प्रश्न आपल्यासाठी वेगळ्या प्रकार. 43,735 या संख्येतील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पहा, या ठिकाणी 43,735 ही संख्या आहे. प्रश्न काय म्हणते? 3 या अंकाच्या, 3 अंकाच्या, 3 या अंकाच्या म्हणजे 3 दोन वेळेस दिला आहे, इथं एक आहे, इथं एक आहे. स्थानिक किमतीतील फरक किती? मग या 3ची स्थानिक किंमत काय असेल? 30. या 3ची स्थानिक किंमत काय असेल? तर 3000. आलं का लक्षात? तर यातील फरक काय असेल? हे 3000 वजा 30, फरक काय आहे? 2970. फरक किती असेल दादा? 2970. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? प्रश्न प्रकार तिसरा का असतो पहा. 8 स्टार स्टार 3 या चार अंकी संख्येत काय म्हणते प्रश्न बघा. 4 अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून, समान अंक असून, स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक, त्याच्या, अरे हिरवी पेन का चालना गेले, त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 720 आहे, 720 आहे. काय झालं हो पेनाला? हे कागदावरच पेना चालना गेलं का म्हणतो. तर तो अंक कोणता? तर तो अंक कोणता? पहा का म्हणतोय प्रश्न. या ठिकाणी आपल्याला 8 स्टार स्टार 3 ही एक 4 अंकी संख्या आहे म्हणतंय. ही संख्या कशी आहे म्हणतंय? ही एक 4 अंकी संख्या आहे. तर या 4 अंकी संख्येत स्टारच्या जागी सारखे अंक आहेत. कसे अंक आहेत? स्टारच्या जागी सारखे अंक आहेत आणि त्यांच्या त्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक 720 आहे. फरक किती आहे? 720 आहे. तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती? तर तो अंक कोणता? पहा, एकदम सोपा प्रश्न आहे. काय करायचं माहिती आहे का? सोपा प्रश्न आहे. काय करायचं? 8 स्टार स्टार 3 या दोन्ही स्टारच्या जागी कसा आहे? स्टार बरोबर समान अंक आहे. तुम्हाला एक मी ट्रिक सांगतो, तुम्हाला पर्यायाची सुद्धा गरज नाही याला, बरोबर आहे. तर या स्टारच्या जागचा अंक काढायचे. तर काय करायचं? हा जो फरक आहे ना, फरक किती आहे दादा? 720 आहे. फरक किती आहे? 720 आहे. तर 720च्या डावीकडून पहिला अंक, डावीकडून पहिला अंक अधिक एक, अधिक एक. डावीकडून पहिला अंक आहे 7, एक मिसळा, आपलं उत्तर येऊन जाते 8. आपलं उत्तर येऊन जाते 8. डावीकडून पहिला अंक अधिक एक. पहा आता या ठिकाणी आपण जर 8 घेतलं तर हे 8, हे इथं स्टार होतं, इथं स्टार आहे आणि 3. मग या स्टारच्या जागी आपण 8 आणि 8 घेतलं, तर स्थानिक किमतीतील फरक 720 येते का बघा. ह्याची स्थानिक किंमत किती होते? 80. ह्याची स्थानिक किंमत किती होते? 800. आता हे 800 वजा 80, 0, 10मधून 8 गेले 2, तर फरक किती आला? 720. फरक किती आला? 720. म्हणजे या स्टार बरोबर 8 हा अंक आपल्याला घ्यावा लागेल. डावीकडून पहिला अंक अधिक 1, एकदम सोपी ट्रिक आहे. आलं? चला पुढचा प्रश्न घेऊ आणखी याच्यावर. याच्यावर आपण 2-4 प्रश्न घेऊ म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, 3 स्टार स्टार 7 2 या संख्येतील स्टारच्या जागी असणारे अंक समान आहेत व त्यांच्या स्थानिक पहा असणारे अंक कसे आहेत? समान आहेत. तर त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 8100 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? आपण काय करायचं माहिती आहे का? फक्त त्याचा काय फरक किती दिले हे पाहायचं. काय पाहायचं आपण? फरक किती दिले. आपल्याला काय पाहायचंय? चला बलकी मोरे, तिथं काय करायचे आपल्याला? फरक किती दिले हे पहा. फरक दिले 8100. मग काय करायचं? डावीकडून पहिला अंक अधिक 1. मग इथं 8100 फरक आहे, त्याचा डावीकडून पहिला अंक कोणता आहे? 8 आहे. त्याच्यामध्ये 1 मिसळा, बरोबर उत्तर 9. मग स्टारच्या जागी काय असेल? 9. 2 9 9 7 2. या 9ची स्थानिक किंमत 9000, या 9ची स्थानिक किंमत 900. दोन्हीतला फरक 9000 वजा 900, 0 0, 10मधून 9 गेला 1, 8, 8100. आलं लक्षात?
8100 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. समजतंय का? येस नो सांगा, काहीतरी नसेल तर परत आणखी त्याच प्रकारचा प्रश्न घेता. इकडे लक्ष द्या. का आहे? 6 स्टार 2 स्टार 6. या 5 अंकी संख्येत, या 5 अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून, स्टारच्या जागी समान अंक असून, समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक, त्याच्या स्थानिक किमतीतील फरक त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 2970 आहे, 2970 आहे. तर ती संख्या कोणती? पहा प्रश्न काय म्हणलंय, ती संख्या कोणती? काय म्हणतंय? 6 स्टार 2 स्टार 6 ही एक 5 अंकी संख्या आहे. ही किती आहे? 5 अंकी संख्या आहे. या स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 2970 आहे, तर ती संख्या कोणती? तर ती संख्या कोणती? तर पहा काय करायचं, हे 6 स्टार 2 स्टार 6. आता याच्या फरक किती आहे हे लक्षात घ्या. फरक आहे 2970. तर काय करायचं आपण, फरकातील डावीकडून पहिला अंक, फरकातील डावीकडून पहिला अंक अधिक 1. आता फरक कुठं आहे दादा? इथं आहे 2970. ही उजवी बाजू आहे, ही डावी बाजू आहे. ही पहिला अंक काय? 2. मग 2 अधिक 1 बरोबर 3. म्हणजे स्टार बरोबर काय आलं? 3 आलं. आता आपल्याला स्टारची किंमत काढा म्हणलं नाही, ती संख्या बरोबर स्टारच्या जागी 3 ठेवा. काय? 6 स्टार 2 स्टार 6. मग इथं 3 येतं, इथं 3 येतंय. मग संख्या काय झाली? 6 3 2 3 6, 63,236. उत्तर काय असेल आपलं? 63,236. आलं का लक्षात? 3 उत्तर येत नाही. खिल्लारे, कोळी, स्वराली, लांडगे, बडे, उत्तर 3 येत नाही. वैष्णवी गुराळकर. चला, तुझ्या घरचं कोण लागलं का नवोदयला? कोणतरी लागलं म्हणलीस ना? उत्तर काय आलं आपलं? तर उत्तर असेल 63,236. आलं का लक्षात? कळालं? पुढचा एक प्रश्न प्रकार घेऊ आपण, महत्वाचा आहे. का आहे पहा. 5,80,126 या संख्येत 8ची स्थानिक किंमत 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, 5,80,126 या संख्येत 8ची स्थानिक किंमत 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता एक सांगतो तुम्हाला, पट जर काढायचं असेल तर काय करायचं? ची भागिले च्या ही ट्रिक आहे आपली. पट जर काढायचे असेल तर ची भागिले च्या. आता तुम्ही म्हणसाल ची कुठून आणायचं आणि च्या कुठून आणायचं? प्रश्नामध्येच आहे ची आणि च्या. हे का इथं काय केलंय? 8 ची, हे 8 ची आणि 2 च्या, हे का इथं आहे ची आणि च्या. मग आता हे संख्या काय? 5,80,126. मग 8ची, 8 कुठं आहे? इथं आहे हो का 8. ह्याची स्थानिक किंमत, ह्याच्या पुढं 4 आकडे आहेत, 1 2 3 4, मग 4 0 देऊन टाका. आलं. त्याच्यानंतर 2च्या, हे 2 इथं आहे हो का, ह्याची स्थानिक किंमत किती आली? 20 आली. म्हणजे हे काय आलं? च्या आलं आणि हे आलं ची. मग आता ठेवा सूत्रामध्ये, पट बरोबर ची किती आलं? 80,000. च्या किती आलं? 20. हे शून्य कटला, हे शून्य कटला.
बे एक बे, बे चोक 8, 3 0. उत्तर काय आलं? तर उत्तर आलं 4000. उत्तर काय आलं? 4000 हे उत्तर आलं. चला वैष्णवी, माझ्या व्हॉट्सअपवर तुझ्या भावाची फोटो, पूर्ण नाव आणि जिल्हा पाठवायला सांग त्याला. अशोक पी गित्ते, खूप खूप धन्यवाद सर. फक्त तुमच्या मार्गदर्शनाने हे यश संपादन केले आहे. आपल्यामुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील असे अनेक विद्यार्थी आपल्या ज्ञानदानाच्या कार्याला मनापासून सलाम. धन्यवाद सर. तुम्ही तासिकेला भेट दिलात व आमच्या तासिकेबद्दल चार शब्द या ठिकाणी तुम्ही मांडलात, त्याबद्दल खूप खूप ऋणी आहे. चला, असेच तुमचे आशीर्वाद आमच्या तासिकेतील सर्व विद्यार्थ्यावर असू द्या. येणाऱ्या काळात नवोदयला लागणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अशीच वाढत राहो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला याचा जास्तीत जास्त फायदा हो, यासाठी तुमच्या शुभेच्छा असू द्या कायमस्वरूपी आमच्यासोबत. धन्यवाद सर. चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. असाच प्रश्न घेऊ आपण पुढचा. पहा, पुढचा प्रश्न काय आहे? 92,436, 92,436 या संख्येत 9ची स्थानिक किंमत ही 3च्या स्थानिक किमतीच्या, 3च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? स्थानिक किमतीच्या किती पट आहे? सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी काय म्हणतंय? 92,436 या संख्येतील 9, हे 9 कुठं आहे? इथं. ह्याची स्थानिक किंमत 9च्या पुढं 4 अंक आहे, 4 0 द्या, 90,000 झाली. 3, 3ची स्थानिक किंमत 3 कुठं आहे? इथं आहे. 3च्या पुढे 1 अंक आहे, ह्याची स्थानिक किंमत झाली 30. आता आपल्याला काय म्हणते? पट विचारले. पट बरोबर सूत्र काय सांगितलं होतं तुम्हाला? ट्रिक ची भागिले च्या. ची कुठं आहे? हे 9ची, मग हे 9ची स्थानिक किंमत लिहा 90,000. च्या कुठं आहे? हे इथं आहे च्या. हे 3ची स्थानिक किंमत किती आहे? 3ची स्थानिक किंमत 30. भाग घाला, हे 0 कटला, हे 0 कटला, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि हे 3 0, म्हणजे पट किती आली? 3000 पट आहे. पट काय आली? 3000 पट. आलं का लक्षात? कळतंय का? कळतंय का? पिंगळे, लांडगे, खिल्लारे, प्रज्ञा मोरे, खोमणे, वैष्णवी, परी मोरे होती की गेली का? दत्ता खोले, सिसोदे, परभणी, तुरुकमाने, कदम, प्रज्ञा कोळी, प्राजक्ता बनसोडे. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण, अशाच प्रकारचा प्रश्न घेऊ. 71,523, 71,523 या संख्येत एकची स्थानिक किंमत ही दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? पहा, या ठिकाणी 71,523 या संख्येतील एकची, एक कुठं इथं आहे, या एकची स्थानिक किंमत, एकच्या पुढं 3 आकडे आहेत, 3 0 दिलं 1000. ही दोनच्या, दोन कुठं आहे इथं, दोनच्या पुढं एकच अंक आहे, ह्याची स्थानिक किंमत 20 झाली. मग किती पट आहे? मग पट बरोबर आपण ट्रिक काय सांगितली होती? ची भागिले च्या. चीची किंमत काय आहे? ची कुठं आहे? हे ची इथं आहे हो का? चीची किंमत काय आहे? हे 1000. च्याची, च्या कुठं आहे इथं? 2. या दोनची स्थानिक किंमत किती आहे? 20. भागाला हे 0 कटला, हे कटला, बे एक बे, बे पंचे 10 0. पट बरोबर 50. पट बरोबर 50. प्रज्ञा मोरे सर, तुम्हाला मुंडे सर माहीत आहेत का? कुठले हो? कुठले मुंडे सर?
कळालं का? आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न घेऊ. 92,436 झालाय. 78,265, 78,265 या संख्येत 8ची स्थानिक किंमत, 8ची स्थानिक किंमत ही 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? 2च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? किमतीच्या किती पट आहे? पहा प्रश्न काय म्हणतोय, 78,265 या संख्येतील या 8ची, 8 कुठं इथं आहे, 8च्या पुढं 3 आकडे, 3 0 द्या 8,000, 2 कुठं इथं आहे, या 2ची स्थानिक किंमत, 2च्या पुढं 2 आकडे, 2 0 दिलं, 8ची स्थानिक किंमत आली 8,000, 2ची स्थानिक किंमत आली 2,000. पुढं काय विचारलंय, किती पट आहे? मग पट जर काढायचे असेल तर ची भागिले च्या, मग चीची किंमत काय आहे, हे चीची किंमत काय, हो का हे 8 ची, मग काय आली चीची किंमत 8,000 भागिले च्या कुठं आहे, 2ला च्या म्हणले, मग 2ची स्थानिक किंमत 200. करा भागाकार, हे 200चे 2 शून्य कटले, 8,000चे 2 शून्य कटले, बे एक बे, बे चोक 8 शून्य, पट बरोबर 40, पट बरोबर 40 हे उत्तर येईल. चला बलकी काय म्हणता तुम्ही, तास कधी संपेल, कधी संपवायचं सांगा, तुमच्या मनावर संपवू. तुम्ही संपवा म्हणले की संपवायचं, चालू ठेवा म्हणले की चालू ठेवायचं, बंद करा म्हणले की बंद करायचं, उद्यापासून परगे सर क्लास घेऊ नका म्हणले की बंद. चला तुम्ही बॉस, तुमच्या आदेशाचं पालन करायचं बरं का. आलं का लक्षात? तुम्ही म्हणलो थांबा सर, थांबलं, चला सर निघाले. कसं करायचं सांगा तुम्हीच आता, संपवायचं का घ्यायचं, काय करायचं तुमच्या मनावर. आवटे नमस्कार सर, चला नमस्कार. श्रीदेवी तुरुकमाने, वाघुले. कळाले का कसे प्रश्न येतात आपल्याला? यावरती कशा प्रकारचे प्रश्न येतात हे तुमच्या लक्षात आलं का? संख्याची विस्तारित मांडणी, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी आलं. आता आपण उद्याच्याला संख्यांचा लहान मोठेपणा, लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या, संख्यांचा लहान मोठेपणा घेऊ. चला, या ठिकाणी थांबू. बलकी मॅडमनी थांबा म्हणल्यामुळं आपण थांबत आहोत, बरं का? चला थांबू. जय हिंद, वंदे मातरम. तुम्ही लाईक केला नाहीत. लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, मलाही पण शाळेला जायचं आहे. मी उगा हसतोय ते बलकीला, शाळेला जायचं आहे मला पण. चला, आपली वेळ झाली आहे, 7:30 वाजून गेलेले आहेत. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. चला बलकी, रडत बसशील नाही तर. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.